आणि त्याची जाणीव करून घेतली की स्वतःतल्याच विठुरायाचं दर्शन स्वतःच घेऊन तो शिखराचं दर्शन घेऊनच एखादा वारकरी परत येतो. म्हटलेलंच आहे ना, देव देवळात नाही, देव नाही देवालयी. तर देव हा देवळात किंवा देवालयी लपलेला नाही, तर तो प्रत्येक जीवाच्या अंतरात लपलेला आहे. पण ते तुझा आहे तुझ पाशी परी जागा चुकलाशी म्हटल्याप्रमाणे आपल्याला त्याची जाणीव नसते, ओळख नसते, कदाचित तिकडं लक्षही नसतं. आणि स्वतःलाच स्वतःची ओळख व्हावी, स्वतःमधल्याच भगवंताचं दर्शन व्हावं, ही सगळी शिकवण आपल्याला वारीच देत नाही का? वारीमध्ये सगळे वारकरी भल्या पहाटे उठतात, शुचिर्भूत होऊन चालायला सुरुवात करतात. किती नित्य नियमितपणा वारी शिकवते आपल्याला. नित्य नेमानं ठरलेल्या दिवशी, ठरलेल्या वेळी, ठरलेल्या ठिकाणी हे चालत जात असतात. चाली चालत पायी वारी आहे. किती कष्ट घेतात पहा, पण त्या कष्टामध्ये त्रास नाही वाटत आहे त्यांना. तप आहे पण त्यामध्ये आनंद आहे. तर कसा आनंद आहे? तर चालायला लागले आपण एकट्याने जर एवढं दररोज चाला, वीस किलोमीटर, पंचवीस किलोमीटर, अठ्ठावीस किलोमीटर, बघूया आपल्याला शक्य आहे का? नाही. कदाचित आपल्याला ते जमणारही नाही, आपण तेवढं चालणारही नाही. परंतु इथं लाखोंचा मेळा आहे. प्रत्येक शेजारची व्यक्ती एकमेकाला प्रेरणा देतेय आणि मोटिवेट करते की चला चाललं पाहिजे. आणि हे एकमेकांचं पाहून आपण चालायला सुरुवात करतो आणि अंतिम ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला शक्ती मिळते ती ह्या भक्तीतूनच. भक्ती आहे त्या विठुरायाच्या भक्तीच्या अंतप्रेरणेनं प्रत्येक जण चालायला सुरुवात करतो आणि तिथपर्यंत पोहोचतो. आनंद आहे, जरी चालत असेल तरी कष्ट नाही आहे, आनंद आहे. तितक्याच आनंदानं त्या वारीमध्ये भजन, कीर्तन, नृत्य, फुगडी हे सगळं छान एन्जॉय करत ही वारी चाललेली असते पंढरीला. तिथं कुठंही ताण नाही, तणाव नाही. तर आपल्या सांसारिक ताण तणावातून मुक्ती मिळावी, त्यातून थोडंसं आपल्याला रिलॅक्सेशन मिळावं म्हणून मोठमोठे डॉक्टर्स, सायंटिस्ट, उद्योगपती सुद्धा वारीमध्ये आपला सग सगळा मोठेपणा, सगळी श्रीमंती बाजूला ठेवून अतिशय साधा वारकरी या रूपामध्ये ते सामील झालेले आपल्याला आढळून येतात.
आणखीन काय शिकवत नाही वारी आपल्याला? सेवा आहे वारीमध्ये. तर ईश्वराची सेवा असू दे, वारीतल्या एकमेकांच्या सांथोरांची, अडल्या नडल्यांची सेवा असू दे. मी असं ऐकलंय की पालख्या जेव्हा पुण्यामध्ये मुक्कामाला असतात तेव्हा अख्ख्या पुण्याचे दरवाजे उघडे असतात. कोणीही कुठेही कोणत्याही घरात जावं, आपली आंघोळ पाणी असेल, आणखीन काय असेल, ते सगळं अगदी हक्कानं स्वतःचं घर समजून तिथं करावं, स्वतःचंच घर समजून. इतका मोठेपणा केवळ ह्या वारीमध्येच. मनाचा मोठेपणा असेल किंवा सेवेचा मोठेपणा असेल, हे वारीच आपल्याला शिकवते. हे कोणी करा म्हणून केलं असतं का? कायदा करून केलं असतं का? ठरवून केलं असतं का? नाही. ती वारी आपल्या मनावर एक संस्कार देते सेवेचं, त्यागाचं. यामध्ये आणखीन डॉक्टर्स लोक आरोग्याची सेवा देतात, काही सायकलपटू सायकल वारी करून तिथं व्यवस्थापनामध्ये मदत करत असतात. प्रशासनाचे काही पोलीस विभाग असतील, पाणी पुरवठा असतील, आणखीन कोणतेही असेल, प्रत्येक जण सेवाभावेनं प्रेरित होऊन त्या ठिकाणी सेवा देत असतो. काही जण आहारदान, पाणी ह्या सगळ्या गोष्टींची पण सेवा देत असतात. काही जण राहण मुक्कामाच्या ठिकाणाची सोय करतात. ह्या सगळ्या सेवाच झाल्या. ज्याला जे जे शक्य आहे, ज्याच्याकडं जे जे आहे ते ते तो त्या ठिकाणी देण्याचा अगदी प्रयत्न मनापासून होत असतो आणि तिथंच वारीचा उद्देश सफल होतो. सगळेच दिंडीतून जातात का रस्त्यावरचे? नाही. काही जण आलेल्यांचं स्वागत करतात, त्यांना आपल्या परीनं जी सेवा देता येईल ते देतात आणि त्याच ठिकाणी थांबलेले असतात. दिंडी पुढे निघून जाते. पण सेवा देणारा सेवेकरी सुद्धा त्या वारकऱ्यांच्या पावलानं त्या पंढरपुरात पोहोचतो. त्या विठुरायाचं दर्शन होतं. त्या विठुरायाचा अंश त्या सेवा देणाऱ्या सेवेकरातही आहे आणि त्या वारकऱ्यातही आहे. तर प्रत्येकाला आपल्यातील भगवंताचं स्मरण, दर्शन हे या वारीच्या रूपानं होतं. मग एकदाच का नाही करायची वारी, वारंवार का? तर मनुष्य आहे, विस्मरण आपला धर्म आहे, आळस आपला गुण आहे. तर ह्या सगळ्या आपल्या व्यापारातून ठरलेल्या आहेत वाऱ्या. आषाढाची वारी आहे, संतांच्या पालख्या घेऊन असते. कार्तिकी वारी आहे, वारकऱ्यांसाठीची आहे. इतर चैत्री आणि माघी वारी सुद्धा आहे. आणि त्याचबरोबर मा दर महिन्याची वारी आहे, दर पंधरवड्याची वारी आहे. म्हणजे वारंवार वारंवार कर केली जाते ती वारी, ज्याला वर्षातनं एकदा सांगितल्यानंतर तो स्थितप्रज्ञ राहू शकतो, तो वाटचाल वर्षभर मार्गक्रमण करू शकतो. त्याला एक वर्षाची वारी पुरे आहे. ज्याला वारंवार सांगावं लागतं आमच्यासारख्यांना, त्यांना रोजची वारी पण केली पाहिजे. आणि त्यासाठी रोजची वारी मला वाटते आपले योगाचे वर्ग आहेत, रोज एक तास, रोज एक तास आपल्यावर काम सुरू असतं. मॉर्निंग फील्ड स्टेशनच्या रूपानं आपल्याला वैचारिक भजन कीर्तन ह्या थोड्याशा वेगळ्या स्वरूपामध्ये भजन कीर्तनातून काय घेतो आपण, तर आपलं वैचारिक थोडंसं मशागत करतो, पॉझिटिव्ह थिंकिंग, पॉझिटिव्ह वेव्ह स्वतःमध्ये भरून घेतो आणि एक एनर्जी जी आपल्याला मिळते त्यातून आपण चांगली वाटचाल करतो स्वतःसाठी आणि आपल्या आजूबाजूच्यांसाठी सुद्धा. हेच वारी शिकवते, वारी संयम शिकवते. वारकरी बघा तुळशी माळा गळ्यामध्ये आहेत, मस्तकी टिळा आहे आणि त्यांच्या किती गरजा लिमिटेड होतात. मिळेल ते शुद्ध शाकाहार घेणार, मांसाहार वर्ज्य करणार, चांगलंच बोलणार, चांगलाच विचार करणार, गरजा लिमिटेड ठेवणार. संयम नाही तर काय आहे. परंतु तुळशी माळ आणि चंदन टिळा जरी वारकऱ्यांचं लक्षण असलं तरी संत हेही सांगायला विसरले नाहीत की टिळा टोपी घालून माळा म्हणती आम्ही साधू, टिळा टोपी घालून माळा म्हणती आम्ही साधू, दया धर्म चित्ती नाही ते जाणावे भोंदू. फक्त बाह्य मेकअपला, बाह्य स्वरूपाला इथं वारीनं, दिंडीनं, संत साहित्यानं, संतांनी त्या विचारांना, त्या परंपरेनं स्थान दिलेलं नाही आहे. बाहेरच्या मेकअपला बिलकुल स्थान नाही आहे. तर टिळा धारण केलाय, टोपी घातलेली आहे, गळ्यामध्ये माळ घातलेली आहे, पण मनामध्ये मात्र दयाधर्म नाही, मनामध्ये वेगळेच भाव आहेत, तर तो साधू नव्हे तर तो भोंदू आहे. इतका कडक शब्दामध्ये सुद्धा आपल्या संतांनी सांगितलेलं आहे. या वारीमधून जात असताना हेच संतांचे अभंग, हेच संतांचे विचार, यांचं मनन, चिंतन, भजन वारंवार वारंवार तेच गायन करत करत ही वारी पुढे चाललेली असते. वारी करणारे आणि आजूबाजूचे ऐकणारे, पाहणारे सुद्धा त्यामध्ये मनाने का होईना, देहाने काही क्षण का होईना सामील होतात आणि त्या संतांच्या विचाराचा, त्या संतांच्या वाणीचा, त्या संतांच्या शब्दांचा आपल्यावरती फार नाही थोडा का होईना प्रभाव पडतो. तेवढे तरी आपण पॉझिटिव्ह होऊ, तेवढा तरी आपल्या जीवनामध्ये बदल होईल. तर या वाऱ्या चाललेल्या असताना बऱ्याच ठिकाणी शाळांमध्ये मुक्काम असतात.
दिंड्यांचे, तर त्या ठिकाणी काही विद्यार्थी सुद्धा थोड्या वेळासाठी त्यांच्या त्या टाळ घेऊन तिथं सामील होतात. ह्या नवीन पिढीवरती पण आपल्या परंपरेचा संस्कार झाला. काही विद्यार्थी वारकऱ्यांच्या मुलाखती घेतात, त्यातून काय आपल्याला घेता येईल, काय शिकता येईल हे नकळत नकळत त्या विद्यार्थ्यांच्या मनावरती संस्कार झाले. ती परंपरा ते पुढे चालवायला नवीन पिढी तयार व्हायला लागली. अगदी छोट्या छोट्या मुलांना सुद्धा शाळेमध्ये दिंड्या काढल्या जातात प्रत्येक शाळेमध्ये, तर ते छोटे संतांचे पोशाख घालतात. ते भलेही संत नसेनात होईना, त्यांना भलेही तेवढी विचार करण्याची कुवत नसेना वयाच्या दृष्टीनं, पण बाबा हे काहीतरी खूप चांगलं आहे, हे काही. आणि आपण संत झाल्यानंतर आपण डोक्यावरती तुळस घेऊन आपल्या शाळेची दिंडी निघाल्यानंतर रस्त्यावरती प्रत्येक गृहिणी असू दे, कोणी असू दे, अतिशय भक्तिभावानं पंढरपूर विठोबा विठोबा जर पंढरपूरमध्ये असता तर ही प्रतिकात्मक जी शाळेची छोटी दिंडी निघालेली आहे तिथं का बरं आबालवृद्धांनी नमस्कार केला असता? वारीत कोणी लहान नाही, कोणी मोठा नाही. इथं छोट्या बाळाला सुद्धा, छोट्या लहान मुलाला सुद्धा एखादा वृद्ध वर्षानुवर्ष आयुष्यभर वारी केलेला वारकरी सुद्धा माऊली म्हणतो, आणि छोट्या बालकांना पण मोठ्या संताला सुद्धा माऊली. एकमेकांनी एकमेकांना माऊली म्हणण्याचीच प्रथा आहे इथं. म्हणजे लहान सहान, उच्च नीच, अगदी बौद्धिक सुद्धा कोणताच भेदभाव नाही, हुशार मठ्ठ वगैरे, तर सगळेच माऊली एकमेकांना माऊलीच्या रूपातच बघतात, एकमेकांना माऊलीच्या रूपामध्येच सांभाळत असतात. मग हे फक्त वारीपुरतच आहे का? नाही बघा, तर ती वारी जी आपल्याला त्या पंधरा वीस दिवसाची शिकवण देते ती आपल्याला वर्षभर मार्गक्रमण करण्यासाठी, वर्षभरच का, एव्हाना जीवनभर मार्गक्रमण करण्यासाठी आपल्याला प्रेरक, मार्गदर्शक, दिशादर्शक आणि अतिशय अशी उत्तेजना देणारी अशी ही वारी असते. तर आपल्या महाराष्ट्राला इतकी सारी ही मोठी परंपरा लाभलेली आहे, ही आपल्यासाठी अत्यंत अभिमानाची बाब आहे. पण आपण ह्या गोष्टीकडं, आपण ह्या बाबीकडं थोडंसं अंतर्मुख होऊन पाहू. आपण सुद्धा ह्या जीवनाच्या वारीचे, ह्या पंढरीच्या वारीचे एक वारकरी आहोत. आणि वारकरी म्हणून जगत असताना आपण श्रद्धा भक्तीनं, संयमानं, समानतेनं, बंधुतेनं, सातत्यानं, सेवाभावानं, वक्तशीरपणानं, त्यागानं, आनंदानं, किती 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 गुणांनी आपण भरून जाणार आहे बघा ह्या वारी वारीकडे पाहत असताना.
ह्या वारीतून आपल्याला आरोग्य सुद्धा मिळतं. पहाटे लवकर उठायचंय, दररोज चालायचंय, भरपूर व्यायाम झाला. पहाटे उठल्यामुळं सकाळच्या वेळची मुबलक ऑक्सिजन असलेली शुद्ध हवा मिळाली. शुद्ध हवा, भरपूर व्यायाम, सात्विक आहार, सात्विक विचार यामुळं किती मोठं आरोग्य आपल्याला लाभलं. किती छोट्या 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 दिंड्या त्या ठिकाणी भेटतात आणि मोठी लाखोंची वारी होते. पंढरपुरात लाखोंचा जनसमुदाय असतो. तशीच आपली सुद्धा ही एक आरोग्याची वारी आहे. ह्या आरोग्याच्या वारीमध्ये आपण रोज वेगवेगळे भजन, कीर्तन, चिंतन, मनन आणि आसनांच्या वर्कआउटच्या रूपानं तप सुद्धा, व्यायाम हे सगळं आपलं छोट्या स्वरूपात वेगळ्या पद्धतीनं सुरू आहे. आपल्याला नित्य नैमित्तिक अगदी दैनंदिन जीवनात व्यापारी असो, उद्योजक असो, आमच्यासारखे पांढरपेशे असो, शेतकरी असो, बलुतेदार असो किंवा आणखीन कोणी असो, आपल्याला आपल्या जीवनाची वाटचाल करायचीच आहे. पण ते करत असताना एक जी नीतिमूल्यांची शिकवण आहे, नीतिमूल्यांचा स्वतःमध्ये अंतर्भाव करणे आहे, हे सगळं सगळं आपल्याला वारी देते. एक वारी चांगली, एक वारी आकळली की आपल्याला, मी सुरुवात केली तुकारामांच्या अभंगानं, तर आणखीन कोणतंच तीर्थव्रत करण्याची अति अजिबातच गरज नाही असं मलाही ती ओळ वाचल्यानंतर वाटलं. आणि म्हणूनच आजचा विषय पण मी हा वारीचे दिवस आहेत म्हणून आजचा हा विषय मी निवडला आणि आज मला वेळ दिल्याबद्दल मी शतायुषीची पूर्णतः आभारी आहे. Thank you, धन्यवाद. थांबते.